नमस्कार, आपण पाहताय Vजण-मत NEWS चॅनेल. कोगनोळी येथे सेंटरिंग व्यावसायिकाची गळफासाने आत्महत्या. कोगनोळी येथील हलसिद्धनाथ पतसंस्थे शेजारी राहणाऱ्या एका युवकाने आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना मंगळवारी दिनांक 20 रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. अजित भोजराज कोळी, वय वर्ष 28 असे या युवकाचे नाव आहे. आत्महत्या पाठीमागील नेमके कारण समजू शकले नाही. याबाबत अधिक माहिती अशी की मंगळवार दिनांक 20 रोजी नेहमीप्रमाणे सेंटरिंग व्यावसायिक अजित आपल्या राहत्या घरी स्वतःच्या खोलीमध्ये गेला. नंतर सर्व कामे झाल्यानंतर त्यांच्या पत्नी खोलीकडे गेले असता खोलीचे दरवाजा आतून बंद असल्याचे दिसून आले. बराच वेळ हाक मारून देखील दार उघडत नसल्याने अजितच्या मित्रांना बोलावून घेऊन सदर मित्रांनी दार वाजवून अजितला दार उघडण्यासाठीचे खुणावले, परंतु अजितने दार उघडले नसल्याने मित्रांनी घरावरती चढून घराची कौले काढून पाहिले असता अजितने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे उघडकीस आले. सदर घटनेची नोंद निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनला देण्यात आली. त्यानंतर मृतदेह कागल येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करून रात्री उशिरा नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अजितच्या पश्चात पत्नी, मुलगी, आई, वडील, बहीण असा परिवार आहे. अजित हा अतिशय मनमिळावू व शांत स्वभावाचा होता, पण त्याने आत्महत्या का केली या पाठीमागचे कारण अद्याप समजले नसले तरी सर्वांच्यातून मात्र हळहळ व्यक्त होत आहे. Vजण-मत NEWS टीमच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.
प्रवेश प्रवेश, आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.